श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आजचा विषय स्त्रियांसाठी खरंच खूप महत्त्वाचा असा विषय आहे. या गोष्टीचं आपण नाव जरी ऐकलं ना तरी आपल्यासारख्या सामान्य स्त्रियांना खूप त्रास होतो. आणि मला सांगा बरं, आपल्यापैकी भरपूर स्त्रियांच्या घरी व्यसनी माणसं हे असतातच. दारूमुळे खूप लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. जर मुलगा दारू पित असेल तर आईवडील खूप दुःखी राहतात किंवा नवरा पित असेल तर त्या बाईचा संसार उद्ध्वस्त होतो. त्याचबरोबर लहान मुलं असतील तर त्यांचं बालपण हरवलं जातं, ते थोडे घाबरट घाबरट असे राहतात. तर जो व्यक्ती दारू पितो ना त्या व्यक्तीला समाजामध्ये देखील कुठलंही स्थान मिळत नाही आणि त्या व्यक्तीमुळे घरातील लोकांना देखील अपमानास्पद वाटतं. आणि या सगळ्या गोष्टीपासूनच आपल्या मुलाला, नवऱ्याला आपल्याला दूर करायचं असेल तर आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा माझ्या मैत्रिणीने देखील केली होती आणि तिला तिचं खूप चांगलं फळ मिळालं आहे. तिच्या घरच्यांनी आपल्या भावा म्हणजे तिच्या वडिलांनी काय केलं होतं की भावावर विश्वास ठेवून तिचं लग्न लावून दिलं होतं. त्यांच्या चुलत भावाने हे स्थळ आणलं होतं तिच्यासाठी. त्यांनी सगळं सांगितलं नाही की तो मुलगा ड्रिंक करतो किंवा काय. लग्न झालं आणि सहा महिने ठीक गेले, पण सहा महिन्यानंतर त्याने खूप जास्त प्यायला चालू केलं पहिल्यासारखं, जसा तो लग्नाच्या अगोदर पित होता. ती खूप दुःखी पण राहत होती. नंतर हे पण समजलं की तिच्या रिलेटिव्हनी पैसे घेतले होते हे लग्न जमवण्यासाठी, त्याच्यामुळे आईवडिलांनी जास्त चौकशी केली नव्हती की बाबा आपल्या भावाने सांगितले तर मुलगा चांगलाच असेल. आणि त्यानंतर मग कळालं की त्यांनी दहा हजार रुपये घेतले होते ते फक्त लग्न जमवण्यासाठी त्या मुलाच्या आईकडून. आणि मग पण आता आपण काय करणार, आपल्यासारखे सामान्य लोक लगेचच मुलीला माहेरी आणून ठेवत नाहीत. तिला म्हणतात की होईल, आज ना उद्या तो सुधरेल, आज ना उद्या सुधरेल, असं म्हणून तिला तिथेच राहायला सांगत होते. ती खूप दुःखी झालेली होती आणि तेवढ्यात तिला या सेवेबद्दल कळालं आणि तिने ही सेवा खूप मनापासून केली. ती काही एवढी स्वामींची भक्त नव्हती त्यावेळेस, आता खूप भक्ती करते ती स्वामींची, कारण की स्वामीमुळेच तिच्या नवऱ्याची दारू सुटली. आणि तिने हा प्रसंग मला देखील सांगितला होता, तिने काय काय सेवा केली. आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला काय करायचं आहे. तर तुम्हाला सगळ्यात अगोदर या सेवेसाठी संकल्प करायचा आहे की तुम्ही किती दिवसाची सेवा करणार आहात. शक्यतो तुम्ही ना कमीत कमी ही सेवा पंधरा दिवस तरी करायची आहे आणि जोपर्यंत तुमच्या नवऱ्याची दारू सुटत नाही तोपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, तुमची या जे ही सेवा आहे ना याचं फळ तुम्हाला महिन्याच्या आतच भेटणार आहे. तरी पण फक्त तुम्हाला मनापासून स्वामींवर श्रद्धा ठेवायची आहे आणि विश्वास ठेवायचा आहे, तरच तुम्हाला याचं फळ भेटणार आहे. तर चला आता आपण जाणून घेऊया की सेवा कोणती आहे. तर ही सेवा तुम्हाला गुरुवारपासूनच चालू करायची आहे आणि या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय तुम्हाला रोज वाचायचा आहे आणि त्याचबरोबर शिवलीलामृतमधला अकरावा अध्याय देखील तुम्हाला वाचायचा आहे.
आणि हा अध्याय वाचून झालं की तुम्हाला अगरबत्ती लावायच्या आहेत, तीन उदबत्त्या लावायच्या ब्रह्म विष्णू महेशच्या नावाने. आणि ह्या उदबत्ती जोपर्यंत संपत नाहीत ना तोपर्यंत श्री स्वामी समर्थ नावाचा जप करायचा आहे. ह्या तिन्ही उदबत्त्या संपल्या पाहिजेत. आणि ही सेवा तिने देखील केली होती. पण आता मी तुम्हाला सेवा तर सांगितली, पण कशी करायची ही सांगते तुम्हाला. तर ही सेवा करण्या अगोदर तुम्हाला म्हणजे तुम्ही आता गुरुवारचा दिवस आहे पहिल्याच सेवेचा, तर तुम्हाला काय करायचंय, स्वामींपुढे दिवा लावायचा आहे, स्वामींना आपला संकल्प सांगायचा आहे की मी अशी अशी सेवा करत आहे आणि प्रत्येक सेवेचा तुम्हाला वेगवेगळा संकल्प करायचा आहे. आणि आपली अडचण सांगून झाली की मग तुम्हाला गुरुचरित्रातील अध्याय वाचायचा आहे, शिवलीलामृतमधला अध्याय वाचायचा आहे, उदबत्त्यांचं करायचं आहे. हे सगळं करून झालं की तुम्हाला काय करायचं आहे, जो उदबत्ती आपण त्याची धूप पडलेली असते ना ती सगळ्या घरात सगळीकडे तुम्हाला कोपऱ्यांना थोडी थोडी टाकायची आहे. व तीच आता कधी कधी काय होतं की कोणाच्या घरातील नवरे एवढे डेंजर असतात ना की बायकोंना थोडी पण इज्जत देत नाही तर ड्रिंक करून आल्यावर, त्यामुळे तुमचं त्याच्याजवळ जाणं तर शक्य नसणार आहे. तर जेव्हा तुमचा घरातील व्यक्ती जो ड्रिंक करून आलाय तो झोपला ना की तुम्ही त्या अगरबत्तीचा धूप त्याच्या डोक्याला लावा. आणि तुम्ही जेव्हा हे संकल्प म्हणजे हे जे चरित्र वाचत असाल, गुरुचरित्र, शिल शिवलीलामृत, ते वाचताना एक कलश भरून पाणी ठेवा तिथे आणि ते पाणी त्याला प्यायला द्या. असा पित नसेल तर तुम्ही एक साधं पाणी मागेन तेव्हा ते पाणी दिलं तरी चालेल. बघा या गोष्टीचा खरंच खूप लवकर फरक पडेल. फक्त तुम्हाला मनापासून हे करायचं आहे आणि स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे, कारण की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे आपले स्वामी नेहमीच आपल्याला म्हणतात. फक्त मनापासून श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि सेवा करत राहा. ही हे जे आहे ते नक्कीच संपणार. तुमचा नवरा दारू सोडणार, तुमच्या घरातील व्यक्ती नक्कीच दारू सोडेल आणि सुखाने संसार चालू होईल, घर आनंदित होईल. ही सेवा नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ.